नमस्कार, तिखट तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळीची एक रेसिपी बघणार आहोत, लसुणी शेव. इथे मी आपण घरी जे बेसन वापरतो म्हणजे डाळीचं पीठ तेच मी घेतले 2 कप, म्हणजे आपले मेजरमेंटचे जे कप आहेत त्या कपानीच या कपानी मी 2 कप पीठ घेतले. एवढ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या मिक्सरच्या भांड्यात टाकते. इथे आपण अगदी पाव चमचा ओवा घेतोय, पाव चमचा जिरा आहे. तर आपण हे मिक्सरमधून काढणार आहोत. तर हे मिक्सरमधून मी पहिले काढून घेते. इथे आपण मिक्सरमधून हे जे लसूण, जिरं आणि ओवा काढून घेतल्यात त्याचं आपण आता पाणी गाळून घेऊया. हे आपण या पिठात घालतोय हळद, हिंग, मीठ आणि इथे आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घालणार आहोत. आणि साधारण 1 ते 1.25 चमचा आपण तेल घालणार आहोत. आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण ह्या पाण्याचाच वापर करतोय. आपण इथे कुठेही सोडा वगैरे घातलेला नाहीये. इथे मी मगाशी लाल तिखट घालायची विसरले होते, 1 चमचा घातलाय, हे दुसरा चमचा. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. या स्टेजला तुम्ही मीठ वगैरे तिखटाचा पण चव बघू शकता. आपल्याला असंच पीठ पाहिजे, जास्त घट्ट नको. इथे आपण हा साचा घेतलाय, तर आपण चकलीची प्लेट टाकलेली आहे, त्याला तेलाचा हात लावून घेऊ आतमध्ये. आणि आता आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते आपण ह्याच्यामध्ये घालूया. तर बंद करून घेऊ.
इथे आपलं तेल तापलंय का? इथे आपण शेव पाडून घेऊया. चुकून माझ्या तोंडामध्ये चकलीचं नाव येते. हात थोडं सांभाळा कारण वाफ खूप येते. हे थोडी त्याची फेस कमी झाला ना की मग आपण उलटून घेऊया.
काढणार आहेस ना?
आपण उलटवून घेऊ. गॅस बारीक ठेवलाय त्यामुळे थोडंसं हळूच होतंय ते. इथे आपण हे काढून घेऊया. याच पद्धतीने आपण आता परत घालूया. पण ही पण काढून घेऊया. झाली आपली शेव. याच पद्धतीने आपण बाकीच्या पिठाची पण करून घेऊया.
काही वाया घालवायचं नाही असा पण केलाय का तुम्ही मॅडम?
हो, आता एवढंसं पीठ काय
पण ही आयडिया मला आवडली. अगदी शेवटचा कण पण तू वापरलास त्या ह्याच्यात.
पीठ एवढं वाया कुठे घालवायचं, आता ते जमणार नाही ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे जमणार नाही.
हां, जबरदस्त आयडिया आहे पण. हात सांभाळ, असं नाही पडणार. पडेल.
ते शेप नाही पकडणार तो,
हम्म.
पण वाया नाही जाणार.
इथे बघा, हे शेवटचं पीठ उरलं होतं ना, ते मी झाऱ्यावरती घासलं, म्हणून त्यामुळे त्याचे असे तुकडे पडले. म्हणजे आपलं पीठ वाया नाही जात. आपली शेव बनवून तयार झाली आहे. इथे आपली दिवाळीसाठी बनवलेली शेव तयार आहे. मी थोडी कमी तिखट बनवली आहे, म्हणजे तिखटही कमी घातलं आणि लसूणही कमी घातला होता. तर तुम्ही तुमच्या अंदाजाने प्रमाण कमी जास्ती करू शकता. तर या दिवाळीला नक्की बनवा ही शेव, आनंद घ्या. परत तिखट तडकाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.